अनगर नगरपंचायतीची निवडणूक राज्यात अक्षरशः तुफान गाजली. उमेदवारी अर्ज भरण्याच्या क्षणापासूनच नाट्यमय घडामोडींची मालिका सुरू झाली. भल्या पहाटे उज्वला थिटे यांनी बंदूकधारी पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात नगरपंचायत कार्यालय गाठत अर्ज दाखल केला आणि याच क्षणापासून अनगरमध्ये राजकीय तापमान वाढू लागलं. थिटे यांच्या अर्जावर झालेल्या हरकती, त्यानंतरचा तणाव, समर्थक कार्यकर्त्यांची धावपळ आणि अखेरीस त्यांचा अर्ज बाद ठरल्याची घोषणा, या सगळ्याचा फुल ऑन ड्रामा अनगरमध्ये सुरूच होता. अर्ज बाद होताच माजी आमदार राजन पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी जल्लोषात फटाके उडवत विजयाचा आनंद साजरा केला. याच जल्लोषादरम्यान एक व्हिडिओ राज्यभर व्हायरल झाला. बाळराजे पाटील यांनी या उत्साहात थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना एकेरी भाषेत कोणाचाही नाद करा पण अनगरकरांना नाद करू नका असा इशारा दिला. या व्हिडिओनंतर अजित पवार गट सक्रिय झाला. राजकारण तापलं आणि पुढे राजन पाटील यांनी पवारांची माफी मागत प्रकरण थांबवण्याची विनंती केली. दरम्यान आज या संपूर्ण घडामोडींनंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अनगर येथील मातोश्री निवासस्थानी भेट दिली. विविध विषयांवर झालेल्या सविस्तर चर्चेदरम्यान पाटील परिवाराच्या वतीने लोकनेते शुगरचे चेअरमन व भाजपचे निवडणूक प्रभारी बाळराजे पाटील यांनी गोरे यांचे स्वागत केले. यावेळी पालकमंत्री गोरे यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनगर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मिळवलेल्या घवघवीत बिनविरोध यशाबद्दल अनगरकर पाटील परिवाराचे अभिनंदन करत त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या.